राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे 2 महिन्यापूर्वी एका जमावाने आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपी अद्यापही अटक नाहीत. आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पीडित कुटुंबाने 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाच्या समर्थनात तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा 30 मे रोजी राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे 26 मार्च 2025 रोजी सुमारे 15 ते 20 जणांच्या एका जमावाने बर्डे नामक आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. यावेळी जमावाकडून घरातील सामानाची तोडफोड करून नुकसान करून एक महिला व एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात सुमारे 19 जणांवर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहे. मात्र घटनेला 2 महिने झाले तरीही अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी पीडित कुटुंबाने गेल्या 3 दिवसापासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. तसेच आज पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. त्यात म्हटले आहे की उपोषणासाठी बसलेल्या महिलांची प्रकृती बिघडली आहे. देवळाली प्रवरा येथील आदिवासी बर्डे कुटुंबाच्या घरावर हल्ल्याच्या घटनेला 2 महिने झालेत, मात्र अद्याप एकही आरोपीला अटक नाही. आरोपींना कायद्याचा धाक नाही. राजरोसपणे आरोपी फिरताना दिसत आहेत. पीडित कुटुंबावर पुन्हा हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून उपविभागीय पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली आहेत का? आमरण उपोषणासाठी बसलेल्या बर्डे कुटुंबियांच्या मागणीची गंभीरपणे दखल घ्यावी. तपासी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. तसेच पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे. अन्यथा 30 मे 2025 रोजी राहुरी फॅक्टरी येथील राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
आज राहुरी तहसील आणि राहुरी पोलीस स्टेशनला सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या संदर्भामध्ये त्या उपोषणाला समर्थनार्थ दिनांक 30/5/2025 रोजी आम्ही राहुरी फॅक्टरी या ठिकाणी रस्ता रोको करण्याच्या संदर्भात निवेदन सादर दिलेले आहे. या निवेदनाची मुख्य मागणी अशी आहे की आमरण उपोषण करणाऱ्या माणसांच्या घटनेची गंभीरपणे दखल घ्यावी. तसेच जे DYSP आहेत, तपास अधिकारी DYSP या सगळ्या तपासामध्ये हलगर्जीपणा करत आहेत, म्हणून DYSPंना तात्काळ बडतर्फ करण्यात यावं. तसंच या सगळ्या घटनेची पुन्हा गंभीरपणे दखल घ्यावी आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही या आरोपींना तात्काळ अटक करावे म्हणून सुरू असलेले उपोषण, या उपोषणामध्ये जी महिला आहे बर्डे कुटुंबाची, हिची प्रकृती खालावलेली आहे. अजूनही प्रशासनाला या संदर्भामध्ये कुठलीही गांभीर्यता दिसत नाही. जर या उपोषणाची गंभीरपणे दखल घेतली नाही तर या 30 तारखेला नगर मनमाड हायवे आम्ही पूर्ण दिवसभर या ठिकाणी आम्ही बंद करू. जोपर्यंत DYSP बडतर्फ होत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन आणि उपोषण आणि रस्ता रोको थांबवणार नाही असं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
निवेदन देत्यावेळी कुमार भिंगारे, जयेश माळी, सतीश डोळस, विकी बर्डे, रवी पवार, किरण पवार, गणेश खैरे, नानासाहेब बर्डे, रुपेश बर्डे, संभा साळवे, कान्हा बर्डे, किरण वाघ, महेश भोसले, विलास डुकरे आदींसह अनेक तरुण उपस्थित होते. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.